महाराष्ट्रात मान्सूनचे पुनरागमन, मुंबई, पुण्यात कोसळणार मुसळधार पाऊस, या जिल्ह्यांना अलर्ट जारी. कोणकोणते जिल्हे आहेत अलर्टवर ते आपण पाहूया. गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतल्यानंतर राज्यभरात आता पुन्हा मान्सून सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रात मान्सूनचे पुनरागमन होणार असून भारतीय हवामान विभागाने पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट दिला आहे आणि कोणकोणते जिल्हे या अलर्टवरती आहेत ते आपण आता या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आठवडाभर राज्यात 13 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना योग्य काळजी घेऊनच निघा असे आवाहन हवामान विभागाने केले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार उद्यापासून राज्यात पावसाच्या धारा कोसळणार असून 12 जून ते 15 जून दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही भाग आणि मराठवाड्यासह पश्चिम किनारपट्टीवरील पावसाळी गतिविधी वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. या काळात तीव्र हवामान आणि खूप मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे या भागातील रहिवाशांना हवामान विभागाने सावधानतेचा इशारा दिला आहे. मुंबई हवामान खात्याच्या ताज्या अपडेटनुसार मुंबईत दिवसभर ढगाळ आकाश राहण्याची शक्यता असून शहर आणि उपनगरात हलका पाऊस किंवा गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागात पावसाळी परिस्थिती हळूहळू वाढत असल्याने त्या ठिकाणी हलक्या सरी कोसळणार असल्याची माहितीसुद्धा मिळत आहे. मान्सूनचा अलर्ट असलेले जिल्हे कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. रेड अलर्ट असणारे जिल्हे: Kolhapur, Sangli, Sindhudurg, Ratnagiri. Orange alert Raigad, Mumbai, Thane, Palghar, Pune, Solapur, Latur, Dharashiv. Yellow alert उर्वरित मराठवाडा, खानदेश, विदर्भ. हवामान विभागाने आठवडाभर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, सिंधुदुर्ग, सातारा, लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, यवतमाळ अशा 13 जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर विदर्भातील 11 जिल्ह्यात मध्यम सरीच्या पावसाचा.